नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
गिरणीच्या पट्ट्यात साडीचा पदर अडकून महिलेचा मृत्यू. याबाबत मिळालेली माहिती अशी की कबनूरमधील पिठाची गिरणी दळप दळत असताना साडीचा पदर पट्ट्यामध्ये अडकल्यामुळे दत्तनगरमधील महिला रुपाली बाळासाहेब अडसुळे, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार दत्तनगर कबनूर या महिलेचा मृत्यू झाला आहे. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस स्थानकात झाली आहे. रुपाली अडसुळे व बाबासाहेब अडसुळे हे दत्तनगरमधील गल्ली नंबर सहामध्ये पिठाची गिरण आहे. रुपाली अडसुळे हे गिरणीमध्ये दळप दळत असताना साडीचा पदर गिरणीच्या पट्ट्यामध्ये अडकल्यामुळे ते जमिनीवर आपटले. त्यामुळे ते गंभीर जखमी झाले. त्यांना कबनूरमधील खाजगी रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले, पण वाटेतच त्यांचा मृत्यू झाल्याचे I G M रुग्णालयाचे अधिकाऱ्यांनी सांगितले. रुपाली अडसुळे यांच्या मागे पती, दोन मुली व एक मुलगा असा परिवार आहे. त्यांच्या मृत्यूमुळे सगळीकडे हळहळ व्यक्त करीत आहेत. या घटनेची बद्दलची पती बाबासाहेब अडसुळे यांनी शिवाजीनगर पोलीस स्थानकात वर्दी दिली आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.